कालचा पाऊस राज्यात सर्वदूर मुसळधार पडला. त्याचा फायदा किती यापेक्षा नुकसान जास्त झाले असेच म्हणावे लागेल. मांजरा धरण यापूर्वीच्या पावसाने भरल्यानंतर आमदार नमिताताई मुंदडा व बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी जलपूजन केल्यानंतर प्रशासनाने धरणाचे सर्व दरवाजे बंद केले असताना कालचा पाऊस एवढा पडला की पुन्हा प्रशासनाला रात्री दरवाजे उघडावे लागले. कालपासून सुरू झालेला पाऊस आजही बंद झाला नाही. या पावसामुळे धारूर तालुक्यातील आवरगाव येथील वान नदीला पूर आला होता. पुलावरून पाणी प्रचंड वाहत असताना अंजनडोह येथील आडत व्यापारी नितीन शिवाजीराव कांबळे, वय 42 वर्ष, गावाकडे जाताना पुलावरील पाण्याचा अंदाज न आल्याने चारचाकी वाहनासह रात्री पाण्यात वाहून गेले. ही घटना समजताच गावकरी प्रशासनाने शोधून काढले, मात्र त्याचा जीव वाचू शकले नाही. याचवेळी दुसरी अशीच दुर्दैवी घटना घडली. ऑटो चालक लोखंडे गावाकडे जात असताना नदीच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडल्याचे समजते. या दोन्हीही दुर्दैवी घडलेल्या घटनेतील व्यक्तीचा शोध घेण्यासाठी धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, नायब तहसीलदार सुरेश पाळोदे, उपनिरीक्षक बाबासाहेब भवर, मंडळ अधिकारी कपिल गोडसे सह महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी, उपसरपंच प्रकाश सोळंके, महेश सोळंके, तलाठी महादेव देशमुख, पत्रकार अतुल शिंगारे, ईश्वर खामकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश नखाते, ऋषी गव्हाणे, सोनू फुके सह अनेकांनी घटनास्थळी जाऊन मदतीचे कार्य केल्याचे समजते. पोलीस व महसूल प्रशासनाने नदीकाठच्या गावकऱ्यांनी नदी नाला ओलांडताना पाण्याची पातळी धोक्याची नाही याची खात्री करूनच पार करावे, असे आवाहन धारूर तहसीलचे तहसीलदार श्रीकांत निळे, पोलीस निरीक्षक देवदास वाघमोडे यांनी जनतेला केले आहे. या उपरही नागरिक आपली रिस्क घेऊन अशा नाले नदी ओलांडताना दिसत आहेत. जनतेने या संदर्भात काळजी घ्यायला हवी.